मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी मुंबईमध्ये केलेल्या आंदोलनानंतर महाराष्ट्र सरकारने मराठा आरक्षणाचा तिढा सोडवण्यासाठी हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा निर्णय घेतला. या निर्णयाच्या विरोधात ओबीसी आंदोलक Laxman Hake यांनी आक्रमक भूमिका घेत आंदोलन छेडलं आहे. या आंदोलनादरम्यान होणाऱ्या जाहीर सभांमध्ये Laxman Hake हे मनोज जरांगे आणि सरकारवर जोरदार टीका करतायत. अशातच हाके यांनी बीड जिल्ह्यातील गेवराई येथे असलेल्या सभेत मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये आंतरजातीय विवाह करण्यासंदर्भात एक वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. मराठा समाज आता ओबीसी समाजात आला आहे. आता तुमच्यात आणि आमच्यात आंतरजातीय विवाह झाला पाहिजे. तुम्ही आता पहिल्यांदा 11 विवाह जाहीर करा. आमच्याकडे 11 पोरं तयार आहेत. आमच्या 11 पोरांसोबत मराठ्यांच्या पोरींचा विवाह जाहीर करा, असं Laxman Hake म्हणाले होते. हाके यांच्या वक्तव्यानंतर राज्यभरात वातावरण तापलं असून त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा होते. आता Laxman Hake यांनी आपल्या या वक्तव्यावर स्पष्टीकरण दिलं. आंतरजातीय विवाहाचा प्रस्ताव मांडला तर शिव्यांची लाखोली वाहिली जाते. शाहूंचे वारसदार व्हायला तुम्हाला 100 जन्म घ्यावे लागतील. शाहूंनी त्यांच्या भगिनींचा विवाह होळकरांच्या घरात लावून दिला होता. 100 वर्षांपूर्वी तो विचार होता. आज असा विचार मांडला तरी मारून टाकण्याची धमकी दिली जाते. धन्य ते महात्मा फुले, शाहू राजे, बाबासाहेब. जातीवादाचा नाग हा फक्त बिळातून बाहेर काढण्यासाठी मी हे वक्तव्य केलं होतं. त्यांचा पुरोगामी म्हणून घेत बहुजन बांधवांचे शोषण करणारा काळकुट्ट चेहरा महाराष्ट्रासमोर मांडायचा होता, उघडा पाडायचा होता, दाखवायचा होता, असा दावा Laxman Hake यांनी केला. मागासलेपण मागून मिळत नसते, तर ते जन्माने येते. त्या त्या मागास जातीत जन्म झाल्याने आमच्या पिढ्यांनी शेकडो वर्षे सामाजिक भेदभाव सहन केला. आमची माणसं खोट्या जात वर्चस्व भावनेसाठी मारली गेली. नितीन आगे, खैरलांजी, माऊली सोट सारखे शेकडो बळी जात वर्चस्वासाठी घेतले. तुम्हाला सामाजिकदृष्ट्या मागास व्हायचे आहे ना, तर मग सामाजिक मागासांचे हर्डल्स पार करावे लागतील. शिव्या देऊन जीवे मारण्याची धमकी देऊन कसे चालेल बरं, असं देखील हाके म्हणाले आहेत.